चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दानोळीच्या जनसेवा विकास सोसायटीकडून सभासदांना पंधरा टक्के प्रमाणे लाभांश. अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जानेवारीत होणार भव्य सोहळा, सभासदांना देणार भेटवस्तू. सभापती केशव राऊत यांची वार्षिक सभेत माहिती. जनसेवा विकास सेवा संस्था मर्यादित दानोळी यांच्या वतीने सभासदांना पंधरा टक्के प्रमाणे डिव्हिडंट वाटप करण्यात येणार असून संस्थेच्या अमृत महोत्सवानिमित्त नऊ वर्षाच्या प्रारंभी जानेवारी महिन्यात मोठा सोहळा घेऊन सभासदांना भेटवस्तू प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन केशव राऊत यांनी अहवाल वाचन दरम्यान दिली. ते संस्थेच्या चौऱ्याहत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. अहवाल सालातील दिवंगतांना श्रद्धांजली वाहून सभेस प्रारंभ करण्यात आला. अहवाल वाचन करताना संस्थेच्या सांपत्तिक स्थितीबाबत बोलताना राऊत म्हणाले, निव्वळ नफा आणि विभागामार्फतचा नफा मिळून सव्वीस लाख अठरा हजार इतका झाला आहे. खेळते भांडवल तेवीस कोटी दहा लाख ऐंशी हजार इतके असून वार्षिक उलाढाल एकसष्ट कोटी एकोणीस लाख चोवीस हजार इतके आहे. संस्थेस यावर्षीही ऑडिट वर्ग अ मिळाला आहे. विषय पत्रिकेचे वाचन सचिव कुबेर केकले यांनी केले. सभासदांनी सर्वच विषय हात उंचावून एकमताने मंजूर केले. संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेनंतर याच ठिकाणी श्री जनसेवा सहकारी दूध व्यावसायिक संस्थेची वार्षिक सभा संपन्न झाली. अहवाल सालातील दूध उत्पादकांना म्हैस दुधास प्रति लिटर तीन रुपये पंच्याहत्तर पैसेप्रमाणे आणि गाय दुधास एक रुपये पंचेचाळीस पैसेप्रमाणे फरक बिलाचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच दीपावली भेटवस्तूही देण्यात येणार आहे. असे एकूण सहा लाख साठ हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपयाचा लाभ फरक बिल व भेटवस्तूच्या रूपाने दूध उत्पादकांना मिळणार आहे, अशी माहिती दूध संस्थेचे चेअरमन धन्यकुमार पाराज यांनी अहवाल वाचनादरम्यान दिली. सेक्रेटरी हुसेन तांबोळी यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले. सभासदांनी सर्व विषय एकमताने मंजूर करीत ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. दरम्यान अहवाल सालात जास्तीत जास्त दूध पुरवठा करणाऱ्या प्रथम तीन उत्पादकांना बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. सन्मानित झालेले दूध उत्पादक अनुक्रमे पुढीलप्रमाणे: म्हैस दूध वसंत सावंत, केशव राऊत, अक्काताई दळवी, गाय दूध फारुख तांबोळी, कुबेर वाळकुंजे, हंबीरराव दळवी, सौ विमल आनंदा. दूध संस्थेमार्फत दूध उत्पादक सभासदांना विविध योजनांचा लाभ देण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी सोसायटीचे उपसभापती रमेश मल्लाडे, संचालक रामचंद्र वाळकुंजे, जनार्दन लोहार, सीताराम माने, परशुराम सावंत, सुरेश कलगुटगी, अजितकुमार पाराज, बाबासो तांबोळी, भाऊसो दळवी, अनिल कांबळे, श्रीमती रंजना पवार, सौ सुगंधा धनवडे आदींसह दूध संस्था संस्थेचे सर्व संचालक उपस्थित संचालक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व आभार संचालक परशुराम सावंत यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.